कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क 9422381263.
मान्यवर बंधू भगिनी, बिबवणे गावामध्ये CMJSY म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत इथे 2.91, बरोबर ना, 2.91 कोटीचा हा रस्ता राज्य बजेटमध्ये याची तरतूद झालेली आहे. आणि त्या माध्यमातून मला वाटतं 2-3 दिवसापूर्वी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेबांनी ऑनलाईन पद्धतीने या कामाचं भूमिपूजन केलं. पण सगळ्यांची मागणी अशी होती की सगळ्यांनी यावं, कारण का ऑनलाईन पद्धतीने सगळेच ऑनलाईन होते अशातला भाग नाही. अनेकांना माहीत नव्हतं की हे काम आपल्या माध्यमातून झालंय. तर मागणी अशी आली की आपण सगळ्यांनी यावं आणि मग स्वतः उपस्थित राहून या कामाचं भूमिपूजन करावं. आणि त्याच अनुषंगाने आज आम्ही इकडे आलोय आणि त्याचं भूमिपूजन आज इकडे आपल्या समोर होत आहे. रुपेश बोलला ते खरं आहे. पहिल्यांदा मागच्या 2 वर्षामध्ये एवढे करोडो रुपये आपल्या मतदारसंघामध्ये दिसत आहेत ते शिंदे साहेब मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री यांचं सरकार जेव्हापासून आलं तेव्हापासूनच आपल्या जिल्ह्याला, आपल्या मतदारसंघाला, खास करून आपल्या मतदारसंघाला, कारण का इकडे आपला आमदार खासदार नाही, आमदार खासदार असून सुद्धा इथे काय उपयोग नाहीये. असं असताना शिंदे साहेबांचं आणि फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतर इथे खऱ्या अर्थाने आपल्याला विकासाचा निधी मिळायला लागला. आणि दुसरे आपल्याला जमेची बाजू अशी आहे की इथे सन्मान्य पालकमंत्री म्हणून सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेब आले आणि त्यानंतर हा जो सगळा बजेटमधून आपल्याला जी काय तरतूद मिळाली ही ह्या 2 कारणांमुळे मिळाली. राणेसाहेब केंद्र सरकारातून आपला निधी पाठवत आहेत, स्वतःचा जो काय खासदार निधी असतो, मला हे सांगायला आनंद होईल की मागच्या वर्षाचा खासदार निधी हा मोठ्या साहेबांनी म्हणजे राणे साहेबांनी 92% फक्त Kudal मालवण मतदारसंघासाठी दिला, 92%.
त्यांना जो काय वार्षिक त्यांचा जो काय खासदार निधी मिळतो त्याचा 92% आपल्याला ह्या मतदारसंघात आपण घेतला, म्हणून मोठ्या प्रमाणात आपल्याकडे हा निधी दिसू लागला. परवा ऑनलाईन पद्धत जी काय सगळ्या कामांची जी काय भूमिपूजनाची झाली तेव्हा आपण किती लोकांनी ऑनलाईन येऊन बघितलं मला माहीत नाही, पण आपल्या Kudal मालवण मतदारसंघामध्ये आता पत्रकार आहेत त्यांनाही माहिती गेली पाहिजे, त्यांना असणारच, पण 657 कोटी रुपये आपल्या फक्त Kudal मालवण मतदारसंघाला मिळाले. हे मागच्या 2 वर्षाचे आकडे तुम्हाला सांगतो, सरकार आल्यापासूनचे. मोठ्या प्रमाणात निधी आला, कधी आला नव्हता तेवढा या निधी या सरकारमध्ये आला. आणि हे जर आकडे चुकीचे असतील, हे मी पत्रकारांच्या समोर आकडे देतोय, सन्मान्य पालकमंत्र्यांनी दिलेले आकडे आहेत. अख्ख्या जिल्ह्याचा जर तुम्हाला हिशोब सांगायचा झाला तर 3300 कोटी रुपये हे आपल्याला जिल्ह्याला पालकमंत्री साहेबांनी वेगवेगळ्या मार्गाने, मग तो बजेटचा मार्ग असू दे, DPDC असू दे किंवा इतर 25-15ची इतर सगळे मार्ग असू दे, या सगळ्या मार्गाच्या माध्यमातून आपल्याला हे पैसे मिळालेले. म्हणून आपल्याला आता विचार करण्याची गोष्ट आहे. रुपेश बोलला ते खरं, ही विचारांची तर लढाई आहेच, पण ही विकासाची पण लढाई आहे. आपण मागे इतक्या वर्षापासून जवळपास 8.5 वर्ष झाली, या 8.5 वर्षामध्ये आपल्याला आमदार खासदार काय देऊन गेले, त्यांच्या माध्यमातून आपल्याला काय मिळालं आणि ते आपल्याकडून काय काय घेऊन गेले याचा विचारही आपण सगळ्यांनी केला पाहिजे. आता कुठेही बघा तुम्ही Kudal मालवण मतदारसंघामध्ये, काल मी पूर्ण दिवस मालवणमध्ये होतो, वेंगुर्लेकर साहेब मालवणमध्ये मी तुम्हाला सांगतो आजच्या तारखेत जर आज निवडणूक झाली तर 90% गावांमधून मतदान 51% तर नाही 61% भारतीय जनता पक्षाला ते मतदान होईल, असं वातावरण मालवण तालुक्यामध्ये आहे. मागे पण आम्ही माणगाव खोरा आणि आम्ही सगळं या परिसर आम्ही सगळे गेलो होतो. माणगाव खोऱ्यामध्ये पण आमदार खासदारांवर नाराजी आहे. कुठल्याही विभागात गेलो असं कामच दिसत नाही की जेणेकरून आम्हाला वाटेल की नाही बाबा खासदारांनी आणि आमदारांनी काहीतरी कामं केली. कुठलेही ब्रिज घ्या, काल पण आम्ही 4 कोटीचा ब्रिज हिवाळ्यामध्ये, फक्त हिवाळे मतदारसंघामध्ये जवळपास 60 कोटीची कामं चालू आहेत फक्त एका जिल्हा परिषदेमध्ये. आणि म्हणून या विकासाच्या गंगेमध्ये तुम्ही कुठे मागे पडायला नको म्हणून हे सगळी आकडेवारी तुम्हाला सांगतो. मोठ्या प्रमाणात पैसा येतोय आणि किती जरी काही झालं, कोणी किती जरी आदळआपट केली तरी ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये किंवा या देशामध्ये लोकसभेमध्ये मोदी साहेबच निवडून परत येणार, त्यांचं सरकार परत येणार. म्हणजे केंद्रामध्ये आमचं सरकार आहे. किती जरी कोणी आदळआपट केली तरी आपण 370च्या खाली येत नाही. 400चं आपलं स्वप्न आहे, 400 तर पूर्ण होईल, पण 370च्या खाली काही झालं तरी आपण येत नाही. आणि सत्ता बनवायला किती लागतात? 272.
म्हणजे आपण सत्ता बनवायच्या पलीकडे भरपूर पुढे गेलेलो आहे. म्हणून केंद्र सरकारमध्ये आता स्पर्धा नाही की सत्ता कोणाची येणार, सत्ता भारतीय जनता पक्षाचीच येणार. मग त्याच्यामध्ये बिबवणे कुठे आहे? त्याच्यामध्ये आपण जर आपसात भांडणं करत बसलो, जर दोन गट झाले, अहो बिबवणे गाव म्हणजे राणे साहेबांवर विश्वास ठेवणारं गाव, अनेक वर्षांपासून साहेबांबरोबर राहणारं गाव. मागच्या काही काळामध्ये झाल्या असतील काही चुका, काही आमच्याकडून झाल्या असतील, काही समोरच्यांकडून झाल्या असतील, पण आता ही वेळ नाही. 6 महिन्यानंतर परत विधानसभा लागेल. विधानसभा लागली, आता लोकसभा झाली, इथे हक्काचा हा खासदार आपल्याला मिळाला. आणि पहिल्यांदा मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पक्षाच्या कमळावर ही लोकसभा आपण लढवणार आहोत आणि जिंकणार सुद्धा आहोत. तुम्ही कसलीच काळजी करू नका, तुम्ही मागाल ते आम्ही तुमच्यापर्यंत देऊ. कारण का आता सगळी जमेची बाजू, पालकमंत्री आपले, मुख्यमंत्री आपले, उपमुख्यमंत्री आपले, पण जर आपसामध्ये गावामध्ये वातावरण चांगलं नसेल तर गावाचा विकास कधीच होऊ शकत नाही. हे माझ्या 3 निवडणुकीचा अनुभव मी सांगतोय. सत्ता कोणाची चांगली असू दे, चांगली राबवत तरी असले तरी गावामध्ये जर जोपर्यंत क्लेश असतील गावाचा विकास होत नाही, होत नाही. किती जरी सत्ता चांगले चालवणारे असले तरी होत नाही. म्हणून मला विनंती आपल्याला या निमित्ताने करायची आहे, आपण इथे माझ्यासाठी थांबलात. काय झालं, सकाळी 9 वाजेपासून ते आमच्या मालवणमधले ते सगळे घरी येऊन ते भेटायला तिथे येतात, म्हणून त्यांना न भेटता काय बाहेर येता येत नाही, म्हणून तिथून निघायला उशीर झाला. त्या कारणामुळे मला इकडे यायला उशीर झाला. मी परत एकदा आपल्याला याच निमित्ताने विनंती करतो की आपण सगळे आज जमलात, आज ज्या उपस्थितीमध्ये आपण जमलात एक समाधानाची गोष्ट आहे. बिबवण्यामध्ये आपले जास्त काही कार्यक्रम झाले नव्हते, अनेक महिन्यानंतर वर्षानंतर आपल्याला बिबवण्यामध्ये कार्यक्रम झाले. मागे मी मठात पण गेलो होतो, हा होता माझ्याबरोबर. तर आता वातावरण बदलत आहे, अख्ख्या मतदारसंघाचं बदलत आहे. Kudal मालवण मतदारसंघ आणि भारतीय जनता पक्षासाठी अतिशय पोषक वातावरण या मतदारसंघामध्ये तयार झालंय. अतिशय म्हणजे लोक गावागावातली आता लोक स्वतःहून सांगतात की साहेब गावात या, आम्ही गाव म्हणून आपल्याकडे प्रवेश करतो. आम्ही अंजिवड्यात गेलो होतो, अंजिवड्यामध्ये फक्त गावासमोर चर्चा केली मंदिरामध्ये, अख्ख्या गावाने प्रवेश केला. जे अंजिवडे गाव आपल्याकडे कधीच नव्हतं, कारणं वेगळी आहेत कधी नसायची, पण जे कधीच नव्हतं ते समोर बसल्यानंतर गावाची गावं आमच्याकडे येत आहेत. जिथे नजर चालली ना भाऊ, तिकडे भारतीय जनता पक्षाकडे लोक येत आहेत. म्हणून त्या विकासाच्या या गौडदौडमध्ये तुम्ही कुठे मागे पडायला नको, म्हणून आपल्याला विनंती करण्यासाठी आलो की आजूबाजूचा आता हा ह्याचा गाव बाजूला हा सगळं घेऊन जाणार आपल्याला, म्हणजे घेऊन जाणार म्हणजे असं तू काय यांच्यावर अन्याय करणार नाही, पण जिथे क्लेश नसतो तिकडे विकास लवकर पोहोचतो. माझा सांगण्याचा उद्देश ते आहे, आपण आपलं गाव चांगलं ठेवण्यासाठी आणि उद्याच्या विकासामध्ये आपला हातभार आमच्याकडून जो काय लागेल त्याच्यामध्ये तुम्ही वाटेकरी होण्यासाठी तुम्ही तयार राहा आणि जी काय तुमची मागणी आहे सातत्याने संपर्कात राहून आमच्याकडे मागत राहा, ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करू. आता सगळे आलात, आपण आता भूमिपूजनाच्या त्या ठिकाणी जाऊ, तिथे नारळ वाढू. परत एकदा तुम्हाला या कामाचं शुभेच्छा देतो आणि हे अंतिम काम नाही, अजून भरपूर कामं करायची आहेत. तुमचा आशीर्वाद असाच ठेवा, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करा.